आपण पाहत आहात national circle news.
उपविभागीय अभियंत्याने स्वतः बांधकामाची पाहणी करून जनतेच्या समस्या सोडविण्याचे दिले आश्वासन. Bhandara शहरातील शास्त्री चौक ते बैल बाजारापर्यंत सिमेंट रस्त्याच्या कामात होणारी दिरंगाई तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूला पावसाचे पाणी जाण्याकरता नाली बांधकाम झालेले नव्हते, त्यामुळे नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. प्रकरणी नागरिकांनी आंदोलनाचा इशारा देताच सार्वजनिक बांध सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अभियंता यांनी बांधकामाची पाहणी केली, समस्या सोडविण्याचे मान्य केले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सिमेंट रस्त्याच्या बांधकामामुळे पावसाचे पाणी साचून नाशिक नगर, दसरा मैदान, शांतीनगर, मेंढा, सिंधी कॉलनी या भागातील घरांचे नुकसान होईल, अशा आशयाचे निवेदन माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट विनय मोहन पशिने यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले होते. आंदोलनाचा इशाराही देण्यात आला होता. प्रकरणाची दखल मंगळवारी उपविभागीय अभियंता खोब्रागडे यांनी घेतली. स्वतः बांधकामाची पाहणी केली, समस्या सोडविण्याचे आश्वासन दिले. उपविभागीय अभियंता घटनास्थळी दाखल होताच नाशिकनगर, शांतीनगर, सिंधी कॉलनी व मैत्रेय बौद्ध विहारातील विद्यार्थी व येथील नागरिकांनी समस्या सांगितल्या. रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाली बांधकाम, रोडच्या मध्यातील खांब हटविणे, तातडीने रस्त्याचे बांधकाम सुरू करणे आदी मागण्या मान्य करण्यात आल्या. उपविभागीय अभियंत्यांनी सर्व मागण्यांची दखल घेतल्याने आंदोलनाला यश आले. national circle news संपादक प्रताप गवई.